कोण कुठं गेलंय कुणास ठाऊक? हा? असं मोकळा बैल सोडलाय, कुणाला मारलं काय झालं तर काय करायचं? ए मारलं तर म्हणून मारायला लागलास का काय? हा अरे कुणाचा नंदी आहे यो? वासुदेव मामा आहे काय तुमचा नंदी? हा नाही न्या जावा काय तर पैसे मिळेल, चार घास मिळतेले. हा पोटपाणी पिकतंय नाही, नको काय? कुठं गेलोय कुणास?
अरे माझ नंदी आलाय का इकडं?
नाही आला, नाही आला नाही.
तुला का चोरून आणलास होय? दिवसा चोरी
चोरून नाही, एकटाच गावात फिरायला लागलाय Solapur आत सगळ्या.
काय सांगते होय?
हा मी धरला याला, म्हटलं कुणाचं आहे काय बघावं तर म्हटलं.
अरे जरा उन्हाळ्यात पाणी प्यायला जरा तिथं थांबलो होतो तवर हे आले बघ पळून.
होय काय?
हो मग आहे का सगळं आहे का त्याचं माल? काय काढून बिडून घेतलं नाहीस ना त्याचं?
अरे बाबा आता नंदीच काय काढून घेतो या?
हा
एखादी गाय म्हस असती तर त्याची धार काढून दूध तर पेलो असतो.
बर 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 ऐक.
हा हा
आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
अहो हो अरे नंदी आला म्हणून सांगा लागलो यार.
हो हा हा मग कुठनं आला काय सांगशील का? नुसतं नंदी आला नंदी आला सांगायला.
आपण तू पण काय विचारणार, मी नुसतं तेवढं सांगा लागलो यार.
अरे बाबा नुसतं नंदी आला कळतो की सगळ्यांना, पण कुठनं आला सांग की.
आणि मग तेच सांगा लागलोय. हा हा सांगायला पाहिजे.
हा हा
ऐक. अहो कैलासाहून नंदी आला, स्वर्ग पाताळाहून नंदी आला.
हा हा अरे काय कौलं पडतोय का काय?
कौलं फोडायचं कुठं काय आहे आता?
आता म्हणलास की कौलावर आला संघ पातळ घेऊन आला म्हणून.
अरे बाबा कौलावरनं म्हणायला कौलं सगळी राहिली नाहीत, सगळ्या सलापाच्या बिल्डिंग आहे त्या.
हा मग काय काय म्हणतोस तू?
मी म्हणतोय कैलासावरनं आला आणि स्वर्ग पाताळाहून आला.
कैलासावरून आला वे? मग येऊ दे बाबा.
हा आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला. आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
बैल आला माझा नंदी बैल आला, आला आला हो नंदी आला, माझा नंदी बैल आला.
हो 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 अहो आम्ही त्याच्या आरोग्य नवखंडे.
हो हा. ए नवखंडे साखरखंडे, तू काही नवातली माहिती सांगणार आहेस काय?
काय बाबा? होय.
अरे नवातली माहिती सगळी माझ्याजवळ आहे.
कोणची?
सांगू?
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
हे नवनाथ, नवखंड पृथ्वी आणि आपलं ही भारूड चालू आहे ना, ही सुद्धा नवविध भक्तीतनं चालू आहे.
हा नववीत भक्तीत चाललेला आहे.
बरोबर आहे का ताई?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा. आणि ह्याच्या जर पुढची तुला माहिती पाहिजे असेल एक बेरजेची, हा तू नुसती मला उत्तर दे, तुला काय ह्यातलं कळायचं नाही.
ती कोणती? एक गिरजीची म्हणजे बर मला काय कळतंय, मी एक साधा भोळा नंदीवाला आहे. मला काय नऊ एके नऊ अठरा
नऊ एके नऊ दोन्ही एक आणि आठ बेरीज किती आली?
अरे नऊ झाले की सत्तावीस नऊ आली.
नऊ त्रिक दोन आणि सात बेरीज किती आली? नऊ चौक.
ए इथं काय कॉलेज भरले मी.
हा. अरे बाबा, कॉलेज आणि शाळेचा काही प्रश्न नाही, पण शाळा नाही म्हणून अभ्यास नाही म्हणू नको.
आणि मग हा हा काय सांगतो, बिगर शाळेचा अभ्यास कसला कसला?
ह्याचा फार मोठा अभ्यास आहे. ह्या अभ्यासासाठी मी माझ्या घरावर इस्तू ठेवला माझा.
हा इस्तू ठेवलाय घर गावातनं बाहेर आहे ना बर असू दे.
हा, अगदी गावाच्या बाहेर आहे. रात्री बारा एक शिवाय डोळ्याला झोप लागत नाही आणि पहाटेचं चारला जागा झालेला असतोय मनानं.
काय सांगतोस? आणि कशाला रे?
रेकॉर्डच समोर असते.
कोणतं
कल्याणला काय, मुंबईला काय?
शा अभ्यास सांगा लागला कल्याण मुंबईचा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.